की
आमची जॅकी.
जॅकी आमची.
सुरमई घेतली.
सुरमई घेतली ना?
हा, 2.5 किलोची घेतली, अर्धी कापून झाली, एवढी होती. मी फोटो काढ.
सारा साराच मोबाईल टाकशी.
ना खाली.
चल मग तयारी असं ठेवणी का कर ना तू.
मगाशी मोठी होती, ही अजून बघत.
कांट.
मोबाईल टाकशील सारा.
किंगफिश.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललो चैन पडे ना.
आम्हाला.
नमस्कार मंडळींनो, मुलांकच पडली सुट्टी म्हणून आम्ही चाललो गावात. दिवसभर आता चरत राहतली, काय नाही काय खावचा घेऊनच येले. आता ह्यांच्या तोंडात जरा ब्रेक नसतलो. वहिनीन घरासून पुरणपोळी बनवून आणलेल्यान होती, म्हणून आम्ही चायक थांबलो आणि आधी पुरणपोळी खाऊन घेतलं.
फूक मार. रात्र आली श्रियान. रात्र नाही. हे गुफा आहे.
थांबा थांबा हा.
प्लेट उचल, हे चमचा उचल सोनू.
चमचा उचल सनू, चमचा उचल हा.
त्याला नको आहे.
घाला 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 दोघांना.
हा, सुका घाला.
सुका घाला, सुका.
हाफ हाफ करा दोघांना.
हा, दोघांमध्ये करा.
सुका, हा सुका घालू दे बस.
हा.
आधी सध्या बसा.
बस बस.
मी लव गावात कणकवलीत खूप थंडी आ आणि आम्ही चाललो म्हावरा आणूक. तर मंडळीनू, कणकवलीचो कणकवली बाजार. आता आम्ही फिश आणूक जातो वरती. लाल परी लागली आचरा कणकवली. अरे काय मच्छीवाले आले आहेत. हे बघा, मच्छीचे ठेले आले. हा आहे. चला चला लवकर जाऊया.
सुरमई घेतली.
सुरमई घेतली ना?
हा, 2.5 किलोची घेतली, अर्धी कापून झाली, एवढी होती. मी फोटो काढ.
हे आणि प्रॉन्स तेच म्हंटल कुठे? हा हे बघ.
किलो दे.
नाही घेतले हे.
काय?
विचार विचार कसे आहेत.
बरी आहे रे नानू. हा, काय म्हणता?
एकदम फ्रेश.
किती दिवस झाले काढून समुद्रात आमका काय माहिती. आमका फ्रेश म्हणलं काय फ्रेश.
फ्रेश.
कशी आहेत रे तू?
मच्छी घेऊ दिलेलो तर सुरमई घेतली दादान काय काय घेतल्या ना.
बायको.
कापू हय मच्छी जातत मच्छी हे करून आणि आतमध्ये बाजार असता. कांटा मस्त लागतो. काय ते मोरी?
काय करायचे सगळे मच्छी?
हा, मग भरपूर होते ना. सुरमई घेतलं. काय एवढी कुठची घेतली? घातली हा, बारकीच मस्त लागतात म्हणून विचारलं.
नाही, बारकी घेतली. बांगडे पण होते, बांगडे विचारलंच नाही.
बांगडे छोटे आहेत, मोठे पाहिजे.
त्याच्यात हा बघ.
मस्तपैकी मच्छी घेऊन आम्ही तयार आहोत खायला. मच्छी मस्तपैकी बऱ्यापैकी आमका भरपूर काय काय भेटली हा.
ताजी आहे.
फ्रेश होती, एकदम ताजी होती मच्छी. माकलं घेतलं, कोळंबी घेतलं आणि काय रे, सुरमई.
सुरमई.
सुरमई, कोळंबी, म्हाकला, कांटा. गावाकिला खायत राहायचा.
मागे पुढे बघूच नाही, खाऊच राहा.
वजन वाढून जायचं.
काय आलो.
कोळंबी संपली.
हे काय सगळे निघालो आम्ही. हा, तिकडे जावं लागेल.
तो करून करा, तुम्ही काय खातलास?
ह्या सगळा पिशीचा हात.
मस्तपैकी आम्हाला मच्छी भेटली आहे. परत पप्पांनी कोंबडं पण आणून ठेवल्यानी या तर.
कोंबड्याक रात्रभर थंडी वाजली असत, गॅलरीत ताका बंद करून ठेवले नाही.
होय, नशीब वरडलो नाही तो. हे पण परत मच्छी आहे वाटतं. पापलेट, हे पण काय मच्छी आहे.
हे बघा.
कसे ते?
500क दोन देतले मोठी पापलेट.
हो. 500क दोन.
500क दोन. जा मात लवकर तरी ये जा माका मच्छी. ड्रम ड्रम आणि ड्रम तगडे पाठीमागे ते एवढीच पापलेट आहात ना.
अरे, भजी आणायला गेले का?
हा, भजी आणि
चौकात जा.
मान तुटलेली नका देऊ.
हे बघ, हे 200 रुपये मी 500 वाटो लावतलं. हे बघ, घसघशीत आम्ही असेच वाटे लावतो. तुका खंयची वही ती न्ही कमी करणार एक कमी हे सगळं 500. आ.
पण त्याच्यामध्ये वाईट लावा 200 200. हा हो.
मध्ये नाही.
वाईट लावा.
मी बोलले मग.
चल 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 चल. हे ना, हे कुत्र्यांचं नुसतं धुमाकूळ असतं, कंटाळा येता. आज आम्ही बिल्डिंगमध्ये राहतलो आणि उद्या आम्ही, उद्या नाही, आजच आम्ही दुपारी जातलो गोठणे सडेवाडी आतमध्ये. तोच.
असे काढ आणि मग वतून काढ.
1800 रुपयाला दिली, अर्धा दिली.
हा, आता होत बघू.
बरा केलं डोक्यात चालवल्या काय बोलू, काय?
सुरमई. सुरमई एकदम लाल लाल रक्ताची. सुरमई बघा किती फ्रेश हा.
आम्हाला विचारायचं आहे, कोंबडी कशाला घेऊन आले?
हे काय माकलं.
कोंबडी कशाला घेऊन आले बाप्पा?
कोळंबी.
मी काल म्हटलं.
काय कोंबडी?
ना खाली.
चल मग तयारी
असं ठेवणी का कर ना तू.
आता माणसी उतरली ना की माणसीच्या हातात द्या कचरा.
माकला पण घे, माकला हे बघ.
तर मंडळींनो, आता आम्ही घरी मच्छीची सगळी तयारी करून इलो. आता भात लावचं फक्त बाकी या. आणि आता आम्ही वाजले 11:30 आणि आता आम्ही मार्केटमध्ये जाऊन येतलो. जरा वाईस काय काय कामा काय काय घेऊचा तर ते घेतलो आणि दुपारच्या गाडयेन जेवतलो आणि दुपारी गाडयेन गोठण्याक जातलो. गर्दी झाली आहे काय आहे बघूया तरी. कोळंबी गाडीवरच विकतात. आम्ही आता घेतला लस्सी. सुरण बघ. केवढा पण मोठा आहे सुरण, भारी आहे. कणकवली कणकवली. चलो लाईन से.
होता तो सामान घेतलं.
हॅलो.
दुकानातसून.
हा हा, नाही नाही, आई काय बोलते माहिती आहे, रामकडला कुठेतरी आहे बोलते ते मडक्यांचं. मग नको बोलले ते.
पोपटीची तयारी चालू आहे. आज आम्हाला बनवायची आहे पोपटी. तर आम्ही आता सामान अजून शोधतो. आज इलेक्शन असल्या कारणानं जास्त बसले नाहीत.
कणकवली बंद.
कणकवली बंदा, फटाके वाजवतात तर जास्त दुकानं चालू पण नाही आहेत. तर बघूया आता. तूर पाहिजे ह्याला मला पोपटी बनवायला. बरी आहे. तुझा? हा हो, मुलगा घरी आहे. त्यांना सांगितलं नाही, गपचूप आलो. हा, कालच आलो संध्याकाळी. तर ताई बरी आहे. ती पण येणार होती. सुट्टी सुट्टी नाही, तिकट हे नाही. आता तिकडे जातोय ना गोटण्याला. मुलगी मुलगी नाही, आता नाही. मुली हे पोपटी बनवायची आहे तिकडे. मग त्यासाठी तूर बीर शोधताय, काय भेटलं नाही. तेच ना, बघते आता कुठे भेटतंय का. आता नाही ना अजून कुठे गोटण्याला. हा हा, आ कुठे सांडव्यात ना? सांडव्यात आहे ना. हा, सांडव्या सांडव्या. तर बघते कुठे भेटतंय का नाही. बघ, सगळे बरं आहे तिकडे. बघते बघते. मोबाईल नाही दिलाय, व्हिडिओ चालू आहे. ए बाबू, ए आता लक्ष नाही. <laughs> आई आली आहे छोटीची. हा हा, मेथी नको आज, आम्ही मेथी नाही खातला, मासे घेतलं. हा हा, चला. हा जा. तो बघा माझो गो आणि तो बारको आणि ती वहिनीची. चल.
पावटा पण आहे.
पावटा पण आहे ना, नशीब तिने सांगितलं ना तरी.
पाव किलो हा बस रे नवरी.
पाव किलो, हा पाव बस झाली. पावटा कुठे? हा पावटा.
पेंटर जागेवर होते, कलर वालो गायब झाला.
पावटा पावटा.
गाडी तुमची आहे की?
भाजी मार्केट कणकवलीचा. तूर पूर्ण दुकानात नव्हती, म्हणजे मार्केटमध्ये नव्हती. ह्या आमका भेटली ब्रिजच्या खाली. अरे बापरे, ब्रिजच्या खाली भाजी घेतलं बऱ्यापैकी.
तूर वगैरे घ्यायची होती, तूर आणि पावटा वगैरे ह्याच्यासाठी. काय बनवायचं आहे का? पोपटी बनवसाठी. त्या सामान आम्ही आता घेतलं, भेटत नव्हत्या जास्त नाहीच, आता घेतलं तेवढा बनवतो. आता आम्ही घेतो आहे खारी. खारी
फ्रेशवाली जाईल, फ्रेशवाली जाईल. मग 100चीच द्या.
काय पॅटीस वगैरे फ्रेश असते यांच्याकडे खारी आणि सगळं हे केक वगैरे. बाकी काय नको ना केक वगैरे.
नको केक.
मस्का पाव घेऊया. कितीला बघूया थांब. हा बघ असा केक मी आणलाय, होम केक. अशा प्रकारे आम्ही पाव घेतलं. बघितलास मंडळी किती फटाके वाजवले. म्हणून मी असे बाहेर येत ना, असे मी इलय ना की फटाके बिटाके वाजवते. हे आहे कांट
मगाशी मोठी होती ही अजून बघत होती.
हे बघा आमचा कांट.
ही बरी आहे.
आणखी हे
मोबाईल मोबाईल टाकशील सारात.
प्रॉन.
आहे किंगफिश.
आम्ही आता खातो सुरमई.
हो होतंय.
उपवास सोडतो आता.
उपास सोडतो, गुरुवारचा उपास होतो,
गुरुवारचा उपवास होतो, आमचा
गुरुवारच होतो.
त्याने कापलेत ना, एक नंबर कापले ना.
गुरुवारचाच होतो.
आणखी आई आमची खाते करते.
बायको महिन्याभर महिन्यानंतर खाता
टाकते सारा.
आमचा सारा
माझी.
सारा साराच मोबाईल
हे अरे आमचा
सारा टाकशील तर तू आयफोनची वाट लावशील.
टाकशी.
चल.
ऍपल फोनची.
मला वेगळा प्रॉन्स. तो बोलले सगळे.
बघ तर टेस्ट करून.
फ्रीजमध्ये तरी ठेवतात. आता गेल्या गेल्या ते झाकला की नाही तर हे डब्यात ठेव फ्रीजत.
कारण आता बस वाटलं सगळं.
हो पकडायला बाप्पा, बघूया कसा पकडतो.
नको बाप्पा.
चालेल त्याला.
की
आमची जॅकी.
जॅकी आमची. घ्या घ्या, बंद करा दरवाजा. चला कणकवलीसून चला, स्पेशल गेस्ट. चला स्पेशल गेस्ट आहे. सामान बघा,
त्याला सांगतोय पुढे घे, तर नाही ऐकत आहे.
मे महिना एवढा सामान झाला.
ए त्याला सांगितलं पुढे येत ऐक.
हा
वरती
आहे गोठण्याला.
ये ना आपण
ये आम्ही चाललो कणकवली नाही गोठणे.
आमचे बॅग बघा किती आहेत.
आज आम्ही मच्छी खाऊन घेतलो.
मी काय ती करतलय नाही, ह्याच्यात देतो.
ठीक आहे, पकड चल.
सांगतोय म्हणून.
तुला काय रे बोल.
चल, चल, जाऊ दे आता, फोटो नको.
कशी 10 रुपये काय हो? 60.
जरा फोन जरा.
100.
हा, हे मोठं.
पोपटी बनवूसाठी मडक्या घेतो. पिशवीत काय आहे? पिशवीत काय आहे? दाखव वयच, खोलून दाखव, खोलून दाखव. काय घाबरत?
ते ह्याच्यावर ठेव आता.
पकलेलं.
लाल घेऊ नको, लाल कच्चा.
लाल नाही घ्यायचं मग. हे ऑरेंज, हे बघ, हे वरचं हे हे भाजलेलं आहे पप्पा हे किंवा आणि नाही, एकच घेतोय.
चल आता एकच
हे नाही ना, बरोबर आहे ना?
चल.
ते घालून बस आता.
पोपटी पोपटी बनाने की है, पोपटी का सामान ले ली. आईला आमच्या पसंत नाही आलाय, परत आई आमची गेली.
120 पेक्षा 120 तर छोटं होतं, मग हे बरं नाही मोठं.
तेच तर.
मंदी मंदी मंदी. Tick tick 82, tick tick 83. चला, आम्ही पोहोचलो आहे आमच्या गोठण्यात.
आमका हयच घातल्यानी उतरून, गाडी पुढे लागता ना म्हणून.
होय होय, खाली बघ.
आणखी हा आमचा सुंदर गोठणा. आमचं रान बघा केवढं वाढलं असा.
आम्ही इलो आता घराक. घरात वाय साफसफाई करतो आणि पोपटीच्या तयारीक लागतो. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye. पुचुक पुचुक करा.